जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, राज्यातील सर्व धर्मीय साठ वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यासह भारतातील तीर्थस्थळांना मोफत भेट देण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि याच्यासाठी आज चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित करून मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच जी आरच्या माध्यमातून नेमकी योजना कशा प्रकारे राबवली जाणार आहे, कोण पात्र असेल, कोण अपात्र असेल, अर्जाच्या प्रक्रिया काय असतील, कोणत्या कोणत्या तीर्थस्थळाला भेट देता येतील, काय कागदपत्र लागतील, या सर्वांच्या संदर्भातील सविस्तर अशी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, याच्या संदर्भातील हा शासन निर्णय आपण पाहू शकता. राज्यातील सर्व धर्मीयामधील या ठिकाणी आपण पाहू शकता सर्व धर्मीय, याच्यामध्ये सर्व धर्मांचा समावेश करण्यात आलेला आहे. ज्येष्ठ नागरिक जे साठ वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत त्यांना भारतामधील तीर्थस्थळांना भेट देण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्या अंतर्गत आपण जर पाहिलं तर परिशिष्ट अ आणि ब जोडण्यात आलेलं आहे. या यादीमधील जी काही स्थळं असतील या स्थळामध्ये वाढ होऊ शकते किंवा कमी होऊ शकतात आणि या योजनेच्या अंतर्गत जे काही तीर्थस्थळं समाविष्ट करण्यात आलेली आहेत यापैकी एका स्थळाच्या यात्रेकरता पात्र व्यक्तीला एक वेळ लाभ घेता येणार आहे. तसेच प्रवास खर्चाची कमाल मर्यादा प्रति व्यक्ती तीस हजार रुपये इतकी करण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये प्रत्यक्ष प्रवास, भोजन, निवास इत्यादी सर्व बाबीचा समावेश करण्यात आलेला आहे. अर्थात प्रति ज्येष्ठ नागरिकांना जास्तीत जास्त तीस हजार रुपयापर्यंत अनुदान या योजनेच्या अंतर्गत तीर्थस्थळाच्या भेटीसाठी दिलं जाणार आहे. योजनेचे लाभार्थी असणार आहेत महाराष्ट्र राज्यामधील साठ वर्षापेक्षा वय जास्त असलेले ज्येष्ठ नागरिक. याच्या अंतर्गत पात्रता असणारे लाभार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, वय साठ वर्षापेक्षा जास्त असावं, लाभार्थी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावं. याच्यामध्ये अपात्रता कोण असणार आहेत? इन्कम टॅक्स भरणारे लाभार्थी अपात्र असतील. ज्यांचे कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभागामधील काम करत असतील, अडीच लाखापेक्षा जास्त जास्त उत्पन्न असेल असे नागरिक याच्यामध्ये अपात्र असणार आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा आजी माजी खासदार आमदार असतील ते याच्यात अपात्र असतील. ज्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य असतील, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्य नावावरती नोंदणीकृत असेल असे लाभार्थी याच्यामध्ये अपात्र असतील. याचप्रमाणे प्रवासासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणं आवश्यक आहे. कोणत्याही संसर्गजन्य रोगाने त्रस्त नसावा, जसं टी बी, हृदयाशी संबंधित रोग, श्वसन रोग, कोरोनरी अपुरेपणा, कोरोनरी थ्रोम्बोसिस, मानसिक आजार, संसर्गजन्य कुष्ठरोग अशा प्रकारचे रोगी नसावेत. अर्जासोबत ज्येष्ठ नागरिकाला सरकारी वैद्यकीय अधिकाऱ्यानं पूर्ण आरोग्य तपासणी केल्यानंतर ती व्यक्ती शारीरिकदृष्ट्या निरोगी व प्रस्तावित प्रवासासाठी सक्षम असल्याचं प्रमाणपत्र देखील सादर करावं लागणार आहे.
जे अर्जदार मागील वर्षामध्ये लॉटरीमध्ये निवडले गेले होते परंतु प्रवासासाठी आमंत्रित करूनही त्यांनी प्रवास केला नाही, अशा माजी अर्जदारांना सुद्धा या योजनेच्या अंतर्गत पात्र ठरवलं जाणार आहे. याचप्रमाणे याच्यासाठी काही निकष ठरवण्यात आलेले आहेत, कागदपत्र सादर करण्यासाठी सांगण्यात आलेले आहे. याच्यासाठी ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करावे लागणार आहेत. लाभार्थ्याचं आधार कार्ड आणि रेशन कार्ड हे कंपल्सरी लागणार आहे. महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्माचा दाखला यापैकी एक कागदपत्र कंपल्सरी लागणार आहे. आणि याच्यापैकी जर कागदपत्र नसेल तर लाभार्थ्याचं अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याच्याऐवजी लाभार्थ्याचं पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला या चारपैकी कोणतंही ओळखपत्र ग्राह्य धरलं जाणार आहे. सक्षम अधिकारी यांनी दिलेला कुटुंबाच्या उत्पन्नाचा दाखला जो अडीच लाखापेक्षा जास्त नसावा, याच्यामध्ये पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर याचा वार्षिक उत्पन्नाचा दाखला लागणार नाही. आ, निरोगी असल्याबाबतचं एक वैद्यकीय प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो, जवळच्या नातेवाईकाचा मोबाईल नंबर आणि सदर योजनेच्या अटी शर्तीचं पालन करत असल्याबाबतचं हमीपत्र ही कागदपत्र या ठिकाणी लागणार आहेत आणि याच कागदपत्रासह ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करावा लागणार आहे. याच्यामध्ये लाभार्थ्याची निवड करण्यासाठीची प्रक्रिया देण्यात आलेली आहे की कशा प्रकारे याच्यामध्ये लाभार्थ्याची निवड केली जाईल, प्रवास प्रक्रिया कशा प्रकारे असेल, रेल्वेनं, बसनं, प्रवाशाचा गट करणं किंवा इतर लोकांच्या त्याच्यासोबतच्या प्रवासावरती निर्बंध, अशा प्रकारच्या विविध बाबींच्या अटी शर्ती याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. प्रवासादरम्यान प्रवास प्रवाशाकडून अर्थात जे काही नागरिक अर्जदार याच्यामध्ये पात्र होतील त्यांच्याकडून काय अपेक्षा असतील याच्याबद्दलची माहिती याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया सुद्धा या जी आरच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे, ज्याच्यामुळे या योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲप, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतील. पास जे नागरिक असतील, ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्यांना ऑनलाईन अर्ज करता येणार नाही त्यांनी सेतू सुविधा केंद्राच्या माध्यमातून अर्ज भरता येणार आहे. अर्ज भरण्याची प्रक्रिया संपूर्ण विनामूल्य असणार आहे. अर्जदाराने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणं आवश्यक असेल, जेणेकरून त्या लाभार्थ्याची फोटो काढून के वाय सी करणं आव-, सोपं होणार आहे. कुटुंबाचं पूर्ण ओळखपत्र ज्याच्यामध्ये रेशन कार्ड लागणार आहे अर्ज करत असताना आणि लाभार्थ्याचं आधार कार्ड हे देखील या ठिकाणी लागणार आहे अर्ज करताना. याच्यानंतर तात्पुरत्या यादीचं प्रकाशन होईल, त्याच्यामधून जे पात्र लाभार्थी निवडले जातील त्यांची पुन्हा अंतिम यादी पा-, प्रकाशित केली जाईल आणि या योजनेचा अर्ज या लाभार्थ्यांना लाभ दिला जाणार आहे. याच्यासाठी नवीन वेबसाईट बनवण्याचं काम महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळाकडून करण्यात येणार आहे आणि याची नवीन वेबसाईट तयार झाल्यानंतर या वेबसाईटच्या माध्यमातून नागरिकांना, लाभार्थ्यांना या योजनेकरता अर्ज करता येणार आहेत. मित्रांनो, याच्यासाठी परिशिष्ट अ आणि परिशिष्ट ब अशा प्रकारची यादी जोडण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये देशातील जी काही तीर्थस्थळं आहेत अशी परिशिष्ट अ मध्ये देण्यात आलेली आहेत ज्याच्यामध्ये वैष्णोदेवी असेल, अमरनाथ, सुवर्ण मंदिर, अक्षरधाम अशी जी काही महत्त्वाची आणि मोठी मंदिरं असतील असे देशातील सर्व मंदिरं याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहेत आणि एकंदरीत देशांतर्गत त्र्याहत्तर तीर्थस्थळाचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. याचप्रमाणे परिशिष्ट ब च्या माध्यमातून राज्यात असलेले सिद्धिविनायक मंदिर, महालक्ष्मी मंदिर, मुंबादेवी मंदिर किंवा भीमाशंकर असेल किंवा इतर जी काही महत्त्वाची तीर्थस्थळं आहेत अशा महत्त्वाच्या अशा एकूण सहासष्ट तीर्थस्थळाचा याच्या अंतर्गत समावेश करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाची अशी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना ही योजना राबवण्याकरता या जी आरच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण असा जी आर आपण Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. धन्यवाद.